नमस्कार, मी कृतिका कदम, AB9 TV Marathi news चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. महाराष्ट्रात मत मिळवायला ब्रँड ठाकरेच लागतो, उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. गेल्यावेळी एकमेकांच्या विरोधात लढले, आता सुजय विखे आणि संग्राम जगतापांचा लोकसभेसाठी एकत्रित प्रचार. देवेंद्र फडणवीस उत्तम घरफोड्या, त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, उद्धव ठाकरेंची घणाघाती टीका. मुंबई महानगरपालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांची बदली रोखण्यासाठी महापालिका आयुक्तांनी 3 वर्षांचा निकष लागू करू नये म्हणून राज्य सरकारने केलेली मागणी निवडणूक आयोगाने दुसऱ्यांदा सोमवारी फेटाळली. मुंबई हायकोर्टाने माजी पोलीस आणि एन्काउंटर स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा यांची निर्दोष मुक्तता रद्द केली आहे. 2006च्या लाखन भैया बनावट चकमक प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.